शिंदे आले काय, दाभाडे आले काय, तुमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? सुमारे 45 वर्षांपूर्वी आलेल्या सिंहासन सिनेमातला हा डायलॉग. कुणीही मुख्यमंत्री किंवा मंत्री बनला तरी सामान्य लोकांच्या आयुष्यात फारसा फरक पडत नाही, हेच अधोरेखित करणारा. पण गेल्या 5 दशकात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. काळाप्रमाणे राजकारण बदललंय. हे राजकारण जसं बदलत गेलं तशा समाजाच्या राजकीय जाणीवा आणि राजकारणाकडून असलेल्या अपेक्षाही बदलत गेल्या. त्यामुळे आता शिंदे येतात की दाभाडे या गोष्टीचा लोकांना फरक पडतो. हा शिक्षणाचा परिणाम आणि मीडिया, सोशल मीडियाचा प्रभावही असू शकतो. पण राजकारणातल्या बारीक सारीक खेळ्याही सामान्य लोकांना कळू लागल्यात. अशातच प्रत्येक पक्ष आणि नेता वोट बँकेच्या नजरेनंच जातीपातींकडे पाहत असल्यानं त्या पक्षाच्या कामगिरीकडं किंवा नेत्याशी संबंधित गोष्टींकडेही एकूणच सगळा समाज वोट बँकेच्या दृष्टीनंच पाहतो. म्हणजे आता पार्थ पवारांना 1800 कोटी किमतीची जमीन 300 कोटीत दिली गेली असेल तर ही जमीन महारवतनाची असल्यानं मराठा नेता असलेल्या अजित पवारांच्या राजकारणाकडेही भविष्यात त्या जातीय दृष्टिकोनातनं पाहिलं जाऊ शकतं. आता हा व्यवहारच रद्द करण्यात आला असला तरी बूंद से गई वो हौद से नहीं आती असं म्हणतात, हे तितकंच खरं. कारण आजचं राजकारणच मुळात परसेप्शनच्या खेळावर सुरू आहे. त्यात जो कमी पडतो तो पिछाडीवर जातो. अजित पवारांच्या बाबतीतही ते घडू शकतं का, हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मराठा हा महाराष्ट्रातला मोठा जात समुदाय, म्हणजे एका अर्थानं या समाज व्यवस्थेतला मोठा भाऊ. त्यामुळे वर्षानुवर्ष इथलं राजकारण मराठा केंद्रित राहिलं. काँग्रेससह बहुतांश राजकीय पक्षांनी या समाजाला समोर ठेवूनच राजकारण केलं. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून ते मंडल आयोगाप्रमाणे ओबीसींना स्वतंत्र आरक्षण मिळेपर्यंत म्हणजे साधारण 30-35 वर्ष याच पद्धतीचं राजकारण सुरू होतं. त्यामुळे साहजिकच राज्याच्या सत्तेवर मराठा समाजाचं वर्चस्व तयार झालं. त्याकाळी काँग्रेस हा दिल्ली ते गल्लीपर्यंत विस्तारलेला पक्ष होता. हा पक्ष जाती धर्माच्या बाबतीत सर्वसमावेशक मानला जात नसला तरी महाराष्ट्रात, त्यातही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात या पक्षानेही प्रामुख्यानं मराठा नेत्यांनाच बळ दिलं. संधी मिळेल तसं अन्य पक्षांनी हाच कित्ता गिरवला. त्यातूनच यशवंतराव चव्हाण आणि त्यांच्यानंतर वसंतदादा पाटील, शरद पवार, शंकरराव चव्हाण, बाबासाहेब भोसले, शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यापासून ते विलासराव देशमुख, नारायण राणे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, एकनाथ शिंदेपर्यंतचे नेते मुख्यमंत्री झाले. त्याशिवाय Vasantrao Naik, Sudhakarrao Naik, AR Antule, Sushilkumar Shinde, Manohar Joshi, Devendra Fadnavis यांच्यासारखे अन्य जाती धर्मातून येणारे नेतेही मुख्यमंत्री झाले. पण यापैकी कोणत्याही नेत्याकडं केवळ त्याच्या समाजाचे नेते म्हणून कधीही पाहिलं गेलं नाही. हे नेते खरोखर सर्वसमावेशक राजकारण करत राहिले, त्यामुळे त्यांच्यावर तसा शिक्का बसला नाही. पण एकीकडं राज्याचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांच्या बाबतीत अशी समावेशकता दिसत असताना प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात मात्र जातीपातीच्या वोट बँका जास्तच बळकट होत गेल्याचं दिसतं. आता जर एखाद्या पक्षाला किंवा नेत्याला आपापल्या मागं असलेल्या अशा जाती धर्माच्या वोट बँका टिकवून ठेवणं, त्या वाढवण्याशिवाय पर्याय नसल्याचं चित्र निर्माण झालं आहे. गेल्या काही काळात राज्याचं राजकारण आणि समाजकारण आरक्षणाच्या आंदोलनांनी ढवळून निघालं. त्यातून मराठा समाजाला काही प्रमाणात आरक्षणाचा लाभ मिळाला, पण सामाजिक वातावरण पुरतं बिघडलं. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभा राहिला. तो धगधगत असतानाच ओबीसीतल्या काही जाती आणि ST म्हणजे आदिवासींमध्येही दरी निर्माण झाली. एवढं सगळं होऊनही सत्ताधारी आणि विरोधी पक्ष आपापल्या जाती समुदायांच्या वोट बँका कशा आपल्याच पाठीशी राहतील हेच पाहत होते. त्याप्रमाणेच राज्यस्तरावर एक आणि स्थानिक पातळीवर दुसरीच अशा सोयीच्या भूमिका घेत होते. आता या स्थितीत कोणतीही पक्की वोट बँक नसलेल्या आणि उघडपणे कोणत्याही वर्गाला सपोर्ट करणारी भूमिका न घेणाऱ्या अजित पवारांचं त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. देशभर विस्तार झालेल्या भाजपचे नेते ओबीसी हाच आपला DNA असल्याचं उघडपणे सांगत असताना या वर्गाची एक पक्की वोट बँक या पक्षामागं आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरल्यानं बहुजनांसोबत उच्च वर्गही या पक्षाचा आधार बनल्याचं दिसतं. दुसरीकडे सर्वसमावेशकतेचं पालुपद कायम ठेवलेल्या काँग्रेसच्या मागे आजही दलित, आदिवासी, अल्पसंख्याक उभे राहताना दिसतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वसमावेशकतेचा चेहरा असला तरी या पक्षातले नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये मराठा समाजाचं प्राबल्य आहे. त्यामुळं या पक्षाची बरीचशी मदार त्याच समाजावर असल्याचं ठळकपणे दिसतं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं कट्टर हिंदुत्वाच्या लाईनपासून फारकत घेतली असली तरी बहुजनांप्रमाणे अल्पसंख्याकांचंही पाठबळ या पक्षाला मिळू लागलंय. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी, रामदास आठवलेंचा रिपब्लिकन पक्ष, असदुद्दीन ओवैसींचा MIM यांच्या मागेही त्यांची एक वोट बँक आहे. पण आजवर सोयीचं राजकारण करत आलेल्या अजित पवारांच्या मागे कोण आहे? शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध असताना किमान नेतृत्वाच्या पातळीवर तरी मराठा समाजाचं वर्चस्व दिसत होतं. पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही. ओबीसी आणि अन्य जातींना जपण्याच्या प्रयत्नात अजित पवारांनी आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मराठा समाजाच्या बाजूने ठोस भूमिका घेतली नाही. त्या आंदोलनाकडे फिरकले नाहीत. आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दिला नाही की थेट विरोधही केला नाही. त्यामुळे साहजिकच मराठा समाज अजित पवारांपासून काहीसा लांब गेला. पण अजित पवारांनी ओबीसींनाही विश्वास वाटेल अशी भूमिका घेतली नाही. एकीकडे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला, मग छगन भुजबळ मंत्री झाले, पण त्यांनी ओबीसींना पाठबळ देणं अजित पवारांना फारसं आवडत नसल्याचंच दिसून आलं. कारण भुजबळांना अजित पवारांनी झापल्याच्या बातम्या आल्या. भुजबळांना आधी मंत्रिपदापासून लांब ठेवल्याची चर्चा झाली आणि मुंबईत मराठा आंदोलन सुरू असताना अजित पवारांनीच भुजबळांना शांत राहण्याचे आदेश दिल्याचंही बोललं गेलं. साहजिकच ओबीसी मतदार सुद्धा दादांपासून अंतर ठेवूनच आहे. भाजपसोबत महायुतीत आल्यानंतर अजित पवारांवर हिंदुत्ववादी पक्षाशी हात मिळवणी केल्याचा आरोप झाला. तेव्हापासून आपला पक्ष धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समभाव मानणारा आहे, सर्व जाती धर्मांना 12 बलुतेदार 18 पगड जातींना सोबत घेऊन जाणार आहे असं ते वारंवार सांगत आले. पण पार्थ पवारांनी महारवतनाची जागा स्वस्तात विकत घेतल्यावर त्यांचा हा दावा फोल ठरल्याचं बोललं जातंय. खरं तर ब्रिटिशांच्या काळात महारवतनाच्या जागा या दलित मागास समुदायातल्या बांधवांना त्यांच्या कामाच्या बदल्यात दिल्या गेल्या होत्या. 1962मध्ये सरकारने या जमिनी ताब्यात घेऊन संबंधित वतनदारांना मानधन देणं सुरू केलं. पार्थ पवारांच्या कंपनीने घेतलेली जमीनही या प्रकारे सरकार जमा असली तरी 7/12 उतार्यावर मूळ महार वतनदारांची नावं भोगवटाधारकांमध्ये कायम होती. पण त्यामुळे या मालमत्तेची दोन स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड तयार झाली. त्याचाच फायदा उठवत ही जमीन परस्पर पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला विकण्यात आली. त्यातूनच मग सत्तेचा गैरवापर करून दलित मागास वर्गाच्या कुटुंबांची नावं असलेली ही जमीन हडपण्यात आल्याची भावना निर्माण झाली आहे. मराठा समाज पूर्णपणे अजित पवारांच्या मागे उभा नसला तरी त्यांना शक्तिशाली मराठा नेता मानलं जातं, हे तितकंच खरं. त्यांच्या मुलांना आपल्या वाट्याची जमीन बळकावून एक प्रकारे आपलं शोषणच केल्याची धारणा दलित वर्गामध्ये निर्माण झाली. त्यामुळेच पार्थ पवार आणि अजित पवार यांच्याविरुद्ध मुंडव्यात आंदोलनही झालं. आता यामुळे भविष्यात काय होईल हे पाहणंही महत्त्वाचं ठरतं. आत्ताच्या राजकारणातले यश हे एखाद्या पक्षाची किंवा नेत्याची तत्व, विचारसरणी आणि बांधिलकी या गोष्टींपेक्षा त्यांच्या समाजातल्या प्रतिमेवरून ठरतं. त्याचं महत्त्व अजित पवारांनाही थोडंफार कळलं असावं. त्यामुळेच लाडकी बहीण योजना सादर केल्यावर ते गुलाबी जॅकेट परिधान करू लागले. आपल्या वाहनापासून प्रत्येक ठिकाणी गुलाबी रंगाच्या शेड्स वापरू लागले. भलेही ही PR एजन्सीची कन्सेप्ट असेल, पण त्यानिमित्तानं अजित पवार आणि त्यांच्या पक्षानं किमान महिला वर्गाच्या मतांवर प्रभाव टाकण्याचा एक प्रयत्न नक्कीच केला. पण लाडकी बहीण योजनेचं श्रेय महायुतीतले तिन्ही पक्ष घेत असल्यानं एकट्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागं महिलांची वोट बँक तयार होणं शक्यच नव्हतं. शिवाय 2100 रुपये देता येत नसल्याचं अजित पवारच सांगत असल्यानं महिलांच्या नजरेतून हा गुलाबी रंग कधीच उडाला होता. पण नरेटिव्ह आणि परसेप्शन शिवाय आजचं राजकारण पुढे जात नाही. त्यामुळे अजित पवारांना कोणत्या तरी एका वोट बँकेची बेगमी करावी लागणार होती किंवा किमान तसं परसेप्शन तरी तयार करावं लागणार होतं. पण तसं काही घडलं तर नाहीच. उलट एकीकडे अजित पवार सर्वसमावेशकतेच्या गप्पा मारत राहिले आणि तिकडं पार्थ पवारांच्या कंपनीनं दलित मागास वर्गाची जमीन स्वस्तात लाटली असं चित्र तयार झालं. त्यामुळे आधीच एकसंध नसलेल्या उरल्या सुरल्या वोट बँकेलाही गळती लागण्याची शक्यता निर्माण झाली. मग आता मागं उरलं कोण? आरक्षणासाठी पाठिंबा न दिल्यानं सामान्य मराठा समाज पाठीशी नाही, पण पक्षाचं नेतृत्व आणि पदाधिकाऱ्यांमध्ये मात्र मराठा नेते असल्यानं अन्य समाजाच्या मतदारांचं पाठबळ नाही. भाजपशी युती केल्यानं 100% अल्पसंख्याक समाजही मदतीला नाही आणि आता मुलानं महारवतनाची जमीन बळकावल्याचा आरोप झाल्यामुळे दलित मागासवर्गही साथीला नाही. अशा स्थितीत अजित पवारांची आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भविष्यातली राजकीय वाटचाल बिकट होऊ शकते. त्याची झलक आत्ताच दिसू लागली आहे. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता महारवतनाच्या जमिनी हडप करता अशा घोषणा देत शुक्रवारी मुंडव्यात दलित संघटनांनी केलेलं आंदोलन ही कदाचित त्याची सुरुवात असू शकते. पुढे हा विरोध वाढत गेला तर अजित पवारांचं राजकारण एकतर वेगळ्या वळणावर जाईल किंवा युटर्न घेईल. अर्थात यापैकी काही झालं तरी ते त्यांच्यासाठी धोकादायक ठरेल. कारण आधी म्हणल्याप्रमाणे आजच्या काळात शिंदे आले की दाभाडे आले याचा लोकांना निश्चितपणे फरक पडतो आणि ही लोकच मागे नसतील तर सिंहासनापर्यंत कधीच जाता येत नाही. अजित पवारांना स्वतःची वोट बँक का तयार करता आली नाही? पार्थ पवारांच्या प्रकरणामुळे त्यांचं राजकारण गोत्यात येईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.